नमस्कार, इंग्रजी शिकुया या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दररोज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहतो. आपल्यापैकी बरेच जण हे व्हिडिओ पाहत असतील. आतापर्यंत तुम्ही एवढे व्हिडिओ पाहिले, त्यामधून तुम्हाला किती शब्द पाठ झाले आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या स्टेट ऑफ इनसिक्युरिटी या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Insecurity, I N S E C U R I T Y, insecurity म्हणजे असुरक्षितता किंवा अस्थिरता. Hard won, H A R D hard, W O N won, hard won म्हणजे कष्टाने मिळवलेले. Gains, G A I N S, gains म्हणजे प्रगती किंवा यश. Afford, A double F O R D, afford म्हणजे परवडणे किंवा सहन करणे. Backsliding, B A C K S L I D I N G, backsliding म्हणजे मागे जाणे किंवा अधोगती. A lot, A L O T, a lot म्हणजे बरेच काही किंवा मोठ्या प्रमाणावर. Account for, A double C O U N T account, F O R for, account for म्हणजे स्पष्टीकरण देणे किंवा जबाबदारी असणे. Stride into, S T R I D E stride, I N T O into, stride into म्हणजे जोरात प्रवेश करणे. High profile, H I G H high, P R O F I L E profile, high profile म्हणजे चर्चित किंवा महत्त्वाचा. Capital, C A P I T A L, capital म्हणजे राजधानी. Fire, F I R E, fire म्हणजे गोळी झाडणे किंवा हल्ला करणे. Convicted, C O N V I C T E D, convicted म्हणजे दोषी ठरलेला. Parole, P A R O L E, parole म्हणजे तात्पुरती मुक्तता. पॅरोल म्हणजे एखादा कैदी जेलमध्ये असताना काही दिवसांसाठी बाहेर येतो, त्याला पॅरोल असे म्हणतात. Instance, I N S T A N C E, instance म्हणजे उदाहरण किंवा घटना. Among, A M O N G, among म्हणजे मध्ये किंवा यांच्यात. Several, S E V E R A L, several म्हणजे अनेक. Chilling, C H I double L I N G, chilling म्हणजे थरकाप उडवणारा किंवा धक्कादायक. Tableau, T A B L E A U, tableau म्हणजे दृश्य किंवा चित्रण. Caught, C A U G H T, caught म्हणजे पकडले गेलेला. कॉट हे कॅच शब्दाचे व्ही टू आहे आणि कॅच हे व्ही वन आहे, म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप आहे आणि कॉट हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. In days to come, I N in, D A Y S days, T O to, C O M E come, in days to come म्हणजे येणाऱ्या दिवसात.
Hopefully, H O P E F U double L Y, hopefully म्हणजे आशेने किंवा अपेक्षेने. Take its course, T A K E take, I T S its, C O U R S E course, take its course म्हणजे नियमानुसार पुढे जाणे. Impact, I M P A C T, impact म्हणजे परिणाम किंवा प्रभाव. Far wider, F A R far, W I D E R wider, far wider म्हणजे खूपच व्यापक. Headed to, H E A D E D headed, T O to, headed to म्हणजे दिशेने जाणे. Assembly polls, A double S E M B L Y assembly, P O double L S polls, assembly polls म्हणजे विधानसभेच्या निवडणुका. Law and order, L A W law, A N D and, O R D E R order, law and order म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था. Polarising concern, P O L A R I S I N G polarising, C O N C E R N concern, polarising concern म्हणजे मतभेद वाढवणारा मुद्दा. Overshadowed, O V E R S H A D O W E D, overshadowed म्हणजे झाकोळले किंवा मागे पडले. Likely to be, L I K E L Y T O B E, likely to be म्हणजे शक्यता असलेला. Replayed, R E P L A Y E D, replayed म्हणजे पुन्हा दाखवलेले किंवा चर्चिलेले. Revisited, R E V I S I T E D, revisited म्हणजे पुन्हा समजून घेणे किंवा पुनरावलोकन. Receiving end, R E C E I V I N G receiving, E N D end, receiving end म्हणजे जिथे टीका होते किंवा लक्ष्य ठरतो. Accused, A double C U S E D, accused म्हणजे आरोपी. Presiding over, P R E S I D I N G presiding, O V E R over, presiding over म्हणजे अध्यक्षपद भूषवणे किंवा नियंत्रण ठेवणे. Ruled, R U L E D, ruled म्हणजे सत्तेत असलेला. Indignant, I N D I G N A N T, indignant म्हणजे संतप्त किंवा रोष व्यक्त करणारा. Outraged, O U T R A G E D, outraged म्हणजे प्रचंड संतप्त. Last instance, L A S T last, I N S T A N C E instance, last instance म्हणजे शेवटचे उदाहरण. Crossfire, C R O double S F I R E, crossfire म्हणजे वाद किंवा द्वंद्व किंवा गोळीबार. Role reversal, R O L E role, R E V E R S A L reversal, role reversal म्हणजे भूमिकांची अदलाबदल. Instead, I N S T E A D, instead म्हणजे त्याऐवजी. Painstakingly, P A I N S T A K I N G L Y, painstakingly म्हणजे परिश्रमपूर्वक. Uphold, U P H O L D, uphold म्हणजे टिकवणे किंवा समर्थन करणे. The rule of law, T H E the R U L E rule O F of L A W law, the rule of law म्हणजे कायद्याचे राज्य. Faces, F A C E S, faces म्हणजे सामना करणे किंवा अडचणी येणे. Governance, G O V E R N A N C E, governance म्हणजे प्रशासन किंवा कारभार. Trumping, T R U M P I N G, trumping म्हणजे जिंकणारा किंवा वरचढ ठरणारा मुद्दा. Concern, C O N C E R N, concern म्हणजे चिंता किंवा मुद्दा. Disheartening, D I S H E A R T E N I N G, disheartening म्हणजे निराशाजनक. Came, C A M E, came म्हणजे आले किंवा सत्ता मिळवली. Deinstitutionalisation, D E I N S T I T U T I O N A L I S A T I O N, deinstitutionalisation म्हणजे संस्थात्मक ढाचा दुर्बल करणे. Backward caste, B A C K W A R D backward C A S T E caste, backward caste म्हणजे मागासवर्गीय. Empowerment, E M P O W E R M E N T, empowerment म्हणजे सशक्तीकरण. Shape, S H A P E, shape म्हणजे घडवणे किंवा तयार करणे. Upsurge, U P S U R G E, upsurge म्हणजे उठाव किंवा वाढ. Under represented, U N D E R under R E P R E S E N T E D represented, under represented म्हणजे अल्प प्रतिनिधित्व असलेले. Constituencies, C O N S T I T U E N C I E S, constituencies म्हणजे मतदारसंघ. Pessimistic, P E double S I M I S T I C, pessimistic म्हणजे निराशावादी. Taking hold, T A K I N G taking H O L D hold, taking hold म्हणजे पकड घेणे किंवा प्रभाव टाकणे. Social justice, S O C I A L social J U S T I C E justice, social justice म्हणजे सामाजिक न्याय. Painted, P A I N T E D, painted म्हणजे दाखवले गेले किंवा चित्रित केले. Unconnected, U N C O double N E C T E D, unconnected म्हणजे असंबंधित. Antagonistic, A N T A G O N I S T I C antagonistic म्हणजे विरोधी किंवा संघर्षात्मक. Disregard, D I S R E G A R D, disregard म्हणजे दुर्लक्ष किंवा कमी लेखणे. Steep, S T double E P, steep म्हणजे कठीण किंवा खडतर. Climb, C L I M B, climb म्हणजे चढाई किंवा प्रगती. Development front, D E V E L O P M E N T, development, F R O N T, front, development front म्हणजे विकासाचा आघाडी भाग. Taken a toll, T A K E N, taken, A T O double L, toll, taken a toll म्हणजे वाईट परिणाम झाला. Resonant success, R E S O N A N T, resonant, S U double C E double S E S, success, resonant success म्हणजे प्रभावी किंवा उल्लेखनीय यश. Therefore, T H E R E F O R E, therefore म्हणजे म्हणून किंवा त्यामुळे. ले, एल ए वाय, ले म्हणजे स्थान मिळवणे किंवा ठेवले. Curbing, C U R B I N G, curbing म्हणजे आळा घालणे. Lawlessness, L A W L E double S N E double S, lawlessness म्हणजे कायद्याचा अभाव किंवा अराजकता. In fact, I N in F A C T, fact, in fact म्हणजे खरं तर. Fluctuating, F L U C T U A T I N G, fluctuating म्हणजे चढ उतार होणारे. Achievements, A C H I E V E M E N T S, achievements म्हणजे यश किंवा साधने. Various, V A R I O U S, various म्हणजे विविध. Avatars, A V A T A R S, avatars म्हणजे रूपे किंवा कालखंड. Built, B U I L T, built म्हणजे बांधलेले किंवा तयार केलेले. Foundations, F O U N D A T I O N S, foundations म्हणजे पाया किंवा मूलभूत आधार. Laid, L A I D, laid म्हणजे ठेवलेला किंवा स्थापलेला. लेड हे ले या शब्दाचे व्ही टू आहे. ले हा शब्द आपण वर पाहिला आहे. दोन्हीचा पण अर्थ एकच आहे. लेड आणि लेचा अर्थ एकच आहे, ठेवलेला किंवा स्थापलेला. ले हे क्रियापदाचे पहिले रूप आहे आणि लेड हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. On this front, O N on, T H I S this, F R O N T front, on this front म्हणजे या बाबतीत किंवा क्षेत्रात. Renovating, R E N O V A T I N G, renovating म्हणजे दुरुस्ती किंवा नूतनीकरण. Reviving, R E V I V I N G, reviving म्हणजे पुन्हा कार्यान्वित करणे. Health centre, H E A L T H, health, C E N T R E, centre, health centre म्हणजे आरोग्य केंद्र. Provided, P R O V I D E D, provided म्हणजे दिलेले किंवा उपलब्ध करून दिले. Drop out, D R O P, drop, O U T, out, drop out म्हणजे शिक्षण अर्धवट सोडणे. Her own way, H E R, her, O W N, own, W A Y, way, हर ओन वे म्हणजे स्वतःचा मार्ग. Self help group, S E L F self, H E L P help, G R O U P group, self help group म्हणजे स्वयंसहाय्यता गट. स्वयंसहाय्यता गट म्हणजे उदाहरणार्थ बचत गट हे एक स्वयंसहाय्यता गट आहे. Fundamental assurance, F U N D A M E N T A L fundamental, A double S U R A N C E assurance, fundamental assurance म्हणजे मूलभूत हमी. Safety and security, S A F E T Y safety, A N D and S E C U R I T Y security, safety and security म्हणजे सुरक्षितता. Began, B E G A N began म्हणजे सुरू झाले. बिगॅन हे बिगिनचे व्ही टू आहे, म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप आहे आणि बिगिन हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, म्हणजेच व्ही वन आहे. Taken for granted, T A K E N taken, F O R for, G R A N T E D granted, taken for granted म्हणजे गृहीत धरले. Ruling alliance, R U L I N G ruling, A double L I A N C E alliance, ruling alliance म्हणजे सत्तारूढ युती. To turn, T O T U R N to turn म्हणजे वळणे किंवा पाठ फिरवणे. Back on the return of, B A C K O N T H E R E T U R N O F, back on the return of म्हणजे पुनरागमनाकडे दुर्लक्ष करणे. Insecurities, I N S E C U R I T I E S, insecurities म्हणजे असुरक्षिततेच्या भावना. Law and order front, L A W law, A N D and O R D E R order, F R O N T front, law and order front म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा. At stake, A T at, S T A K E stake, at stake म्हणजे धोक्यात. Comes back to power, C O M E S comes, B A C K back, T O to, P O W E R power, comes back to power म्हणजे पुन्हा सत्तेत येणे. Legacy, L E G A C Y legacy म्हणजे वारसा किंवा ठेव. Ensure, E N S U R E ensure म्हणजे निश्चित करणे किंवा खात्री करणे. Builds, B U I L D S builds म्हणजे उभारणी करणे. Hard won gains, H A R D hard, W O N won, G A I N S gains, hard won gains म्हणजे कष्टाने मिळवलेली प्रगती. Going back, G O I N G going, B A C K back, going back म्हणजे मागे वळणे किंवा परत जाणे. धन्यवाद.